शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आज नाशिकमध्ये मोर्चा. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. कुर्डू ग्रामस्थांचा प्रांत अधिकारी कार्यालयावर मोर्चा अखेर स्थगित. प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी उचललं पाऊल. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावरही नवरात्री उत्सवासाठी शिवसेना सज्ज. शिवसेनेच्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची तयारी. चंद्रपुरात श्री गणेश आरोग्य मोहिमेतून 896 नागरिकांची तपासणी. मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालयात मदत कक्षाच्या सहाय्यानं मोहीम. मनपाच्या 7 प्राथमिक आरोग्य केंद्रातून 7 विशेष आरोग्य शिबिरं. सामन्यानंतर भारतीय संघानं पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हस्तांदोलन टाळलं. तसंच नाणेफेकीवेळी सुद्धा कर्णधार सूर्यकुमारनं हस्तांदोलन केलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या ड्रीम प्रोजेक्टला सुब्रमण्यम स्वामींचा विरोध. पंढरपूर कॉरिडॉरला सुब्रमण्यम स्वामींनी दर्शवला विरोध. नवी मुंबईत नवरात्र उत्सवाची सुरुवात. उलवेच्या महाराणीचं भव्य मिरवणूक काढत स्वागत. शिवसंघर्ष प्रतिष्ठानकडून यंदा रायगड किल्ल्याचा देखावा साकारणार. बीडमध्ये गोसावी समाजाची बैठक. हैदराबाद गॅजेटच्या आधारे गोसावी समाजाला एसटीतून आरक्षण द्या, गोसावी समाजाने केली मागणी. अमरावतीमध्ये शारदीय नवरात्रोत्सवाच्या तयारीला सुरुवात. अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात चांदीची आभूषणं आणि इतर साहित्यांच्या स्वच्छतेला सुरुवात. तुळजाभवानी देवीची मंचकी निद्रा सुरू. शारदीय नवरात्रोत्सवापूर्वीची आता देवीची मंचकी निद्रा. मंचकी निद्रा संपून 22 सप्टेंबरला देवी सिंहासनावर विराजमान होणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.